चालत होतो मी अंधारात, सैतानाच्या मोहात. मुक्ती मला देण्यासाठी, मुक्ती मला देण्यासाठी येशू तू फटके घेतले, येशू तू फटके घेतले. वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र बायबलमधील एका घटनेत एका शताधिपतीला पाहतो, जो सरकारी हुद्द्यावर असून श्रीमंतही होता आणि त्याच्या घरी असलेल्या नोकराची काळजी घेणारा असा चांगला मनुष्य होता. पक्षघाताने पीडित असलेल्या आपल्या चाकराला आरोग्य मिळावे म्हणून हा शताधिपती प्रभू येशू ख्रिस्ताकडे आला. त्याच्या विनंतीनुसार प्रभू त्याच्याबरोबर जाण्यास तयारही झाला. मात्र त्या शताधिपतीने मत्तय लिखित शुभवर्तमान याचा आठवा अध्याय आणि आठव्या वचनामध्ये जे उत्तर दिलं ते आपण त्या ठिकाणी पाहतो. तेव्हा शताधिपतीने उत्तर दिले की, प्रभूजी, आपण माझ्या छपराखाली यावे अशी माझी योग्यता नाही, पण शब्द मात्र बोला म्हणजे माझा चाकर बरा होईल. त्या शताधिपतीप्रमाणे जगातील आपले श्रीमंती, समाजातील आपले स्थान, सामाजिक कार्य कितीही चांगले व मोठे असले तरी ख्रिस्तासमोर ते सर्व व्यर्थ आहे. ख्रिस्तासमोर त्या अधिपतीला त्याच्या जीवनातील कमीची जाणीव झाली, त्याच्या पापाची व अयोग्यतेची जाणीव झाली व ती त्याने मान्य केली. मात्र त्याचा विश्वास होता की केवळ प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या चाकराला शब्दाच्या द्वारेही बरे करू शकतो आणि त्याचा विश्वासाप्रमाणे त्याचा चाकर बरा झाला. आजही जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून आपले पाप कबूल करतो व मला पापापासून सोडवण्यासाठी तो ह्या जगात आला, वधस्तंभावर मरण पावला आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यांतून पुन्हा उठला असा विश्वास धरतो, त्याला पापाची क्षमा मिळते व तोही त्या चाकराप्रमाणे पापाच्या रोगापासून बरा होतो व मरणापासून वाचतो. काय आपणही पाप क्षमा करणाऱ्या व जीवनदात्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यास तयार आहात का?